नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. लातूर मनपा उपायुक्त खानसुळे यांनी उचलला आरोग्य सेवेचा वसा. राष्ट्रीय आरोग्य नागरी अभियानांतर्गत प्रभाग क्रमांक अकरामध्ये मनपा आयुक्त मानसी मीना यांच्या हस्ते आरोग्य शिबिराचे उद्घाटन. लातूर शहर महानगरपालिकेमध्ये डॉक्टर पंजाबराव खानसुळे पाटील उपायुक्त म्हणून रुजू झाल्यापासून त्यांनी अनेक लातूरकरांच्या हितासाठी नवनवीन योजना राबवण्यास सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणून लातूर शहरातील नागरिकांना आरोग्याच्या सेवा चांगल्या मिळाव्यात यासाठी लातूर शहर महापालिकेच्या वतीने राष्ट्रीय आरोग्य नागरी अभियाना महिन्याच्या पहिल्या मंगळवारी सुरू करण्यात आली आहे. या अभियानाअंतर्गत लातूरकरांना आरोग्याच्या सेवा मनपाच्या वतीने मोफत मिळत असून या अभियानाअंतर्गत लातूर शहर महापालिकेच्या वतीने आज दिनांक एक जुलै रोजी सकाळी अकरा वाजता दीपज्योती नगर येथील प्रभाग क्रमांक अकरामध्ये सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी मनपा आयुक्त मानसी मीना यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मनपा उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसुळे पाटील, मनपाच्या डॉक्टर भारती, माजी नगरसेविका रागिनीताई यादव, मंडळाध्यक्षा काकासाहेब गौ चौगुले, आबा चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रभाग क्रमांक अकरामधील दीप ज्योती नगर, श्रीनगर, स्वयनगर या भागातील नागरिकांच्या आरोग्याची तपासणी करून त्यांना मोफत गोळ्या, औषध मोफत देण्यात आल्या. Ratnapur news, Latur.